नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अगदी झटपट होणारा मसूर पुलाव पाहणार आहोत. बघू शकता अगदी सुटसुटीत असा आपला इथे मसूर पुलाव तयार होतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी काही तयारी करून घेतली आहे. बघू शकता हळद, लाल तिखट, मसूर दोन पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजवून घेतला आहे. त्याचबरोबर दोन मोठे टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, अद्रक लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट, जिरे व इथे मी शाही बिर्याणी मसाला वापरणार आहे. त्याचबरोबर एक मोठी वाटी बिर्याणीचे मी तांदूळ इथे स्वच्छ धुवून एक अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. कढईत थोडंसं आपण तेल घेऊ. त्यातच आपल्याला जिरे व दोन तीन तमालपत्र ॲड करून घ्यायचे आहेत. हे सगळं छान परतल्यावर त्यातच आपल्याला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. कांदाही आपल्याला इथे छान लाईट ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघू शकता आपला कांदा इथे छान लाईट ब्राऊन झालेला आहे. त्यातच आपण अद्रक लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करून घेऊ. त्यातच आपल्याला हळद व लाल तिखट ॲड करून घ्यायचं आहे व टॅमॅटोही आपण इथेच ॲड करून घेणार आहोत. हे व टॅमॅटोवर आपण मीठही इथेच ॲड करून घेऊ. सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. मसूरही आपण इथे ॲड करून घेऊ. शाही बिर्याणी मसाला तोही मी ॲड करून घेतला आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून घेऊ.
त्यातच आता आपण थोडेसे पाणी ॲड करून घेऊ, जेणेकरून आपला मसाला खाली करपणार नाही. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून टॅमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. बघू शकता आपला मसाला इथे व्यवस्थित परतला गेला आहे. त्यावरच थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण तांदूळही ॲड करून घेऊ. हा तांदूळ आपण भिजवून घेतला आहे, त्यामुळे एक हलक्या हाताने आपल्याला हा तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यातच आता मी दोन वाट्या पाणी ॲड करून घेते. मी ज्या वाटीने एक मोठी वाटी तांदूळ घेतलेले त्याच वाटीने दोन वाट्या पाणी ॲड केले आहे. तुम्ही इथे तुमच्या तांदळाच्या हिशोबाने पाणी ॲड करू शकता. परत एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. त्यातच आपल्याला एक चमचा तूपही ॲड करून घ्यायचे आहे. तूप इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आव नसेल आवडत तर नाही घातलात तरी चालेल. हा पुलाव आपण एक पाच मिनिटासाठी व्यवस्थित असा शिजवून घेणार आहोत. बघू शकता आपला पुलाव इथे तयार झालेला आहे. अगदी मस्त असा मोकळा सुटसुटीत आपला पुरा पुलाव इथे तयार होतो. त्यावरच मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेते.
बघू शकता इथे मी पुलाव सर्व करून घेतला आहे. त्याचबरोबर भाजलेला पापड आणि रायता, काय मस्त कॉम्बिनेशन आहे. आजच ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी ट्राय केल्यानंतर ती कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.